तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आपण सेलिब्रेट करूया चाकरमान्यांचा दसरा. आपण एका गावाला आपलं मूळ, आपली शेती वगैरे असते एका गावाला आणि आपण सिटीमध्ये कोणी शिक्षणासाठी, कोणी व्यवसायासाठी, कोणी नोकरीसाठी सगळे सिटीमध्ये येतात. आणि मग त्यावेळेला आपण आपली धांदल उडती की आपलं एक मन आपल्या राहत्या घरी जे आपण नेहमी राहतो त्या घरी असते आणि दुसरं मन आपली जिथे शेतीबाडी आहे, घरं आहेत, आईवडील आहेत, तिथं आपला अर्धा दसरा होतो. मग अशा वेळेला दुहेरी काम करायला लागतं घरच्या बाई माणसांना. त्यांना काय काय करायला लागतं तर बघा, माझ्या हातामध्ये मस्तपैकी हार ओवायचं काम आहे. सकाळी उठून मस्तपैकी हार ओवले, मग मस्तपैकी पुरणपोळीचा स्वयंपाक झाला, नैवेद्य दाखवले गेले आणि मग आम्ही निघालो सगळे मिळून गाडीत बसून गावाला. गावाला गेल्यानंतर आम्ही आता सगळे एकत्र बसलो गाडीमध्ये आणि आमचा प्रवास झाला आपल्या मूळ गावाकडे की जिथे आपण आपलं मन अडकलेलं असतं. दसरा हा सण घरात महिलांनी पुरणपोळी स्वयंपाक करायचा आणि शिलांगण घेऊन आलेल्या पुरुषांना ओवाळायचा असा असतो. आणि मंदिरामध्ये बायका शक्यतो जात नाहीत. पुरुष घरातले सगळे पुरुष मंडळी जातात, स्वतःच्या घरातला आपटा घेतात, त्याला आपण दसऱ्याच्या दिवशी सोनं म्हणतो आणि ते घेऊन जाऊन एका चौकामध्ये सगळे पुरुष गोळा होतात, हातातला आपटा सगळे एकत्र गोळा करतात. सगळे गावातील पुरुष एकत्र जमून त्यांची मांदियाळीच भरलेली असते चौकामध्ये. सगळीकडे बघावे तिकडे पुरुषच पुरुष, महिला एखादी अर्धी डोळ्यांना आपल्या दिसते. पण आणि सगळे त्या आपट्याच्या कडेला फेर धरून म्हणजे सगळे असे कडेला उभे असतात ते. आणि नंतर मग चालू होते भैरवनाथाची आरती. ती पूर्ण आरती होईपर्यंत सगळे कोणी टाळ्या वाजवतात, कोणी भैरवनाथाची आरती म्हणतं. मग सगळे वेटिंगला असतात कारण त्यांना सोनं लुटायचं असतं. अगदी सोनं लुटताना मजा घ्यायची असते. आणि मग ते पुरुष एकत्र ते जे सोनं ठेवलेलं असतं ते भैरवनाथाची आरती संपल्या संपल्या एकमेकांना मागे ढकलून पहिलं सोनं कोण लुटतंय ह्याची चढाओढ चालू होते आणि ते अगदी बघण्यासारखं असतं.
मला तर असं वाटतं घरातल्या लेडीजला तो सोहळा बघण्याची उत्सुकता असते. पण आज आमच्या लग्नाला एवढी वर्ष होऊनसुद्धा मला काय हा सोहळा बघता आला नाही घरच्या जबाबदारीने आणि मी तिथं नव्हते. हा व्हिडिओसुद्धा शूट माझ्या मिस्टरांनीच करून आणला, त्यामुळे मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हा सोहळा बघण्याचा योग आला. आणि हा सोहळा इतका सुंदर असतो की. आणि हे आमच्या गावातलं भैरवनाथाचं मंदिर छान आहे, पण रात्र झाली होती म्हणून त्या मंदिर अंधारामध्ये लाइटिंग केलेलं आणि गर्दी कमी झालेली होती, पण मंदिरही खूप सुंदर आहे.